नमस्कार. आजची मुलाखत अशी आहे की आजची मुलाखत हे व्यक्ती महाडिक साहेबांचे एक जुने कलावंत आणि महाडिक साहेबांचे त्यांनी आत्तापर्यंतची संपूर्ण गाजलेली गाणे वाजवलेले आणि आमचे मामा जनार्दन वायदंडे मामा यांची आज आपण मुलाखत घेणार आहे. वायदंडे मामा, नमस्कार.
नमस्कार.
वायदंडे मामा, तुम्हाला एक विचारायचं होतं असं का तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये, म्हणजे तुम्ही लहानपणापासून तर असं ना, पण तुमच्या आई वडील आणि तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये कसे आले?
बोला. ह्या क्षेत्रामध्ये आम्ही असं आलो, आमचे वडील तमाशा करायचे पहिले.
हा हा.
काय लीलाबाई मांजरीकर जुना तमाशा असायची आर्यभूषणला असताना. आणि त्याच्यानंतर त्यांच्या 2-3 पार्ट्या झाल्या. मग आम्ही पुण्यात राहायला होतो. काय राजेवाडीला म्हणून. आणि त्यांच्या संग मी यायचो आर्यभूषण थिएटरला. आर्यभूषण थिएटरला आल्यानंतर सरस्वतीबाई कोल्हापूरकर बसायला गेले मला बसायला.
नाही का?
आणि आर्यभूषणला असताना मी त्यांच्या संग यायचो. पण याच्या अगोदर असं की मला छंद होता वाजवायचा.
वाजवण्याचा छंद होता.
आम्ही झाडाखाल्या तमाशाला वाजवायचो, ताप्या वगैरे, ताप्यात लग्नाच्या याच्या वाजवायचो मी. मला छंद होता.
बर बर.
आणि वडील मला म्हणले होते की तू ढोलकी वाजवायला शिक, तुला आम्ही माहिती देऊ काय. मग त्यांनी मला थोडी ढोलकी शिकवली.
हा हा.
आणि ढोलकी शिकवल्यानंतर मग मी बरं वाजवू लागलो.
अच्छा अच्छा.
आणि वाजवल्यानंतर मी आर्यभूषणला गेलो. काय आणि स्टार्ट सरस्वतीबाई कोल्हापूरकर, अमन तांबे पुणेकर या तमाशाला मला ठेवलं. मी राहिलो.
हा.
त्या टायमाला
म्हणजे तुम्हाला त्या टायमाला वाजवता, तुमचं वय किती होतं त्या टायमाला?
त्या टायमाला माझं वय काहीतरी 19 ते 20 वर्षाच्या वयात.
हा, म्हणजे तुम्ही यंग जनरेशन.
हा, चांगले होता, वाजित होतो मी. आणि तो म्हणजे मला सर्व माहिती पडत गेलं. सरस्वतीबाईंनी मला थोडं माहिती दिली.
माहिती दिली. हा.
काय माहिती दिल्यानंतर मी तिथं बरं झाला, चांगलाच बसलो त्या तमाशाला. लाईन माहिती झाली. सरस्वतीबाईंनी मला मार्गदर्शन केलं. मार्गदर्शन केल्यानंतर मग म्हणले तुम्ही काय करा. मग तिथं आमचे चासकर मामा आले.
विष्णू चासकर मामा.
विष्णू चासकर मामा आले.
ते मंडळाला यायचे, ते आंबे वगैरे कैरे वगैरे घेऊन यायचे.
हा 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 हा.
त्या टायमाला आले. आल्यानंतर त्यांनी ते माझी ढोलकी ऐकली आणि मग अण्णांना जाऊन सांगितलं.
हा, मग म्हणजे चासकर मामानी अण्णाला सांगितलं.
हा, चासकर मामांनी पंचांनी त्यांना अण्णांना सांगितलं की अण्णा म्हणजे मामा, मामाच म्हणायचे ते.
हा. अण्णाला सांगितलं. हा. हा.
महाडिक मामा म्हणजे एक पोरगा चांगला आहे आणि ते तुमच्या साथीला बसन.
बर.
मग साथीला बसन म्हणल्यानंतर तर मी सरस्वतीबाईकडे एक शिलकार वाजवलं.
बर.
शिलकार पवाडा.
शिरकर पवार. हा.
हा, त्या टायमाला मला काहीतरी 13-14 रुपये मिळाले होते त्या काळात.
त्या काळामध्ये तुम्हाला?
हो.
अरे बापरे.
तर मग बक्षीस मला हे जवळ ज्यादा म्हणतात त्याला.
हा हा हा.
तर ते मिळाल्यानंतर ते चासकर मामांनी पाहिलं आणि ते गेले तिकडं आणि मग अण्णांना सांगितलं की बुवा अण्णा म्हणजे महाडिक मामा हे एक पोरगा चांगला ढोलकीला आहे आणि तयार आहे, नवाट आहे आणि तुमच्या साथीत बसन म्हणले.
हा. हम्म. सांगितलं, हा. हम्म. हम्म. बर बर.
साथीला बसन, तुम्ही हुशार करताय त्याला, तेव्हा मग त्या पोराला भरती करा.
बर. हम्म.
मग जाधव मॅनेजर आली माझ्याकडे एकत्र असताना.
हा हा हा, एकत्र असताना.
जाधव मॅनेजर आली, चासकर मामा आले आणि मला नारायणगावला त्यांनी नारायणगावला घेऊन गेले.
घेऊन गेले. हम्म.
घेऊन गेल्यानंतर मग अण्णांनी माझी थोडी खात्री केली.
हम्म.
ते म्हणजे बाळा तू गाव कोणतं, काय कसं काय, कोणत्या समाजाचा, ते सर्व मी माहिती दिली त्यांना.
हा. हा.
आणि म्हणजे माझे गाणे वाजवशील का? स्टार्ट गाणं महिना घेतलं.
गेली महिना.
गेली महिना त्या स्टार्टला.
स्टार्टला? स्टार्टला तुम्ही म्हणजे काय प्रॅक्टिस नाही, काय नाही, काय नाही, डायरेक्ट गाणं डायरेक्ट.
काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, डायरेक्ट.
हा का?
मला थोडं म्हणून दाखवलं त्यांनी.
हा हा.
म्हणले अशी लाईन आहे, म्हणले बुवा काय बाळा, हा थोडी रेशल झाली.
हा, मग थोडीशी रेसल त्या टायमाला थोडीशी झाली असेल. हा.
आणि त्यांनी माहिती घेतली जरा, म्हणलं तू वाजवशील. मग ते पहिले तर ऐकून होतं जुनं.
हम्म.
आणि आम्ही त्या अण्णांचा भाऊंचा तमाशा लय वेळा पाहायचो तिकटी काढून.
हा हा हा.
काय त्यावेळेस फक्त पुंडलिक फार्माला होते, संत तुकाराम फार्मला होते, ज्ञानेश्वर माझी माऊली फार्मला होते पार्ट्या.
हा हा हा. ज्ञानेश्वर माऊली.
हे वग जे होते ते फार्मला आम्ही तिकटी काढून पाहायचो.
हम्म. हा, बरोबर.
मग आम्ही धामणीला, लोणी धामणीला पाहायचो मायपूर्णिमाला.
हा हा. हम्म.
मग आम्ही इथून मुक्कामी यायचो तिथे आदल्या दिवशी पौर्णिमेला.
बरोबर. आदल्या दिवशी इथं धामणीला.
हा.
हम्म.
मग तिथं आम्ही आल्यानंतर तिथं ते तमाशा पाहायचो आम्ही.
हम्म.
काय आम्हाला खूप आवडायचं.
हम्म.
त्या टायमाला चासकर मामा होते, गुलाब मामा होते, गायकवाड मामा, गायकवाड दादा होते, चांदुरीकर, माधवराव, ही गँग होती.
हा हा. हम्म.
काय आणि जुनी मंडळी आपली होती, भोसले होते, कांबळे होते, पीटी मास्तर, हा, भोसले सुरचे मामा होते,
हा हा. कांबळे मास्तर होते. हा. हम्म.
काबू चांडगावकर होते.
बर बर हा.
हे मंडळी त्या टायमाला होते.
होते, हा,
हा. मग माझी रेसल थोडी घेतली, मला वाजवायला सांगितलं. मी त्यांचे दोन तीन गाणी गेली महिना काय हे एक दोन गाणी मी त्यांची वाजवले.
वाजवले. वाजवले.
त्यांचे ते मनात बसले अण्णांच्या.
हा हा
अण्णा म्हणले, तू बाळा शिकशील आणि तुला आम्ही तयार करू, फक्त लक्ष देऊन वाजव आणि मी काय सांगेन त्या पद्धतीने तू राहा.
तसा, हा.
मग राहिलो. राहिल्यानंतर त्यांनी जी मला आणि जर थोडी थोडी जसं जसं दिवस भरण असे दिवस घटन अशी सगळी माहिती अण्णांनी देत गेले.
माहिती, हा.
मग त्याच्यानंतर मी वग वाजवू लागलो.
हा हा.
काय म्हणजे तुझा हात चांगला गोड आहे आणि तू चांगला वाजवशील. मग माझ्याकडं भक्त पुंडलिकाचे बी वगाची माझ्याकडं वा नांदी वगैरे, अभंगवाणी, संत तुकाराम, संत तुकाराम, ज्ञानेश्वर माझी माऊली, काय भक्त हे अभंगवाणी नांद्या बिंद्या मी वाजवायचो.
नांदी. बरोबर. हे बघ ना, तुम्ही सगळे ते अभंग आणि त्या <clears throat> तुम्ही वाजवला. हा ना.
हा, मग यांच्या पाठीमागं, काबू चांडगावकरांच्या पाठीमागं मला मी जागा भेटली.
भेटली ती का?
हो. मग सगळी गाणी मला अण्णाच सांगायची, ही गाणं तू वाजव, ती गाणं तू वाजव, काय. मग त्यांना ती त्यांची माझी सांगड झाली, साथ झाली. आता अण्णा काय म्हणणार, मी सावध राहायचो.
सावध राहायचे तुम्ही, हा.
हो. आता लागवड कधी बुवा, सवाल जवाब कधी, काय त्यांची गाणी वगातली.
हा, ते हा.
मग मी ती सावध असल्यामुळं त्यांची माझी पक्की साथ बसली.
साथ झाली.
हा. आणि मग त्यांना माझ्याशिवाय करमत नसं आणि मला बी त्यांच्याशिवाय करमत नसं.
हा.
मला एक दिवस अण्णा सुट्टी देत नव्हते.
नाही, बरोबर, ते सुट्टी द्या.
काय मला एकही दिवस सुट्टी नाही. मला म्हणायचे, पहा तुला आहे ना पेय खायचं गांजाचं ना. मग एक टायमाला त्यांनी काय केलं की गांजाचं गाणं काढलं त्यांनी. बापू कांबळेला आम्हाला बसवलं रिसलला. मला म्हणले, गाणं तुझ्यावर बसवलेलं आहे. म्हणलं, कसं काय अण्णा का? मग गाणं मला म्हणून दाखवलं. म्हणले, तुझ्यावर गाणे. आता आम्हा अण्णाजी कोणतं आम्ही काय हे छंद करीत नव्हतो. आता ते आतमध्ये खाटं वाचायचे रावटीमध्ये आणि आम्ही चासकर मामा, पांगर दादा, ते आम्ही पडद्याच्या बाहेरून.
रावटीमध्ये, हा. हा,
पण ते वासन हे त्यांचं ते आवाज काय चिलीम पाण्याचा यायचा. पण आम्ही समोर कधी अण्णांच्या देखून मी तोंडाला चिलीम लावलेलीच नाही काही. मग मी त्यांच्याकडे 25-30 वर्ष काढली, पण कधी नाही समोर असं मर्यादा सोडून नाही काय हे केलं काय. पण त्यांना माहिती असायचं. मग एक वर्ष आमच्या मंडळीला सांगितलं, म्हातारीला, आळंदीला तमाशा होता, फुल यात्रा बारस आणि पार्टी लागलेली, धंदा चांगला आदल्या दिवशी झाला. कणात नाही पुरली म्हणून इष्ट्या लावल्या.
इष्ट्या लावल्या, बरोबर, आळंदीला.
खेड डिपूच्या लोकांनी त्यांनी इष्ट्या साहित्य लावल्या. त्या टायमाला असा धंदा झाला, भरपूर धंदा झाला. अण्णा खुश झाले, गुलाब मामा, हे जरी मंडळी होती कलाकार काय. मग आम्हाला ते खिचडी काय काय आमची ते. मग आमची म्हातारी आली तिथं. आल्यानंतर आमच्या म्हातारी त्यांनी दोन शब्द बोलले. म्हणले, सर्वाई, म्हणले हे पहा, ते जे जनार्दन वायदंडे आहेत ना ढोलकीचं सम्राट वाद्यकार, ते म्हटलं चिली मोडल्याशिवाय माझं गाणं वाजवा येत नाही.
सम्राट. हा हा
ते आठ वाजेत.
वाजवतच नाही.
आणि मी काय म्हणायचो, अण्णा तुम्ही खरे आज एवढ्या मोठ्या माणसाचं गाणं वाजवून म्हणजे सोपं नाही.
हम्म.
सुटत नव्हतं, मीटरमध्ये येत नव्हतं. मग मी काय करायचो तर मी आपलं माझ्या त्या गाणी तोंडात मारून घ्यायचो माझा मीच.
हा हा हा.
काय स्टेजवरून खाली पायऱ्या उतरताना आणि मागून अण्णा ते खाली येते तर मी पुढे उतरतोय.
हम्म. हम्म.
मग ते हसायचे मनात, चायला काय भानगड, आज मी येईल तोंडात मारून घेतली.
हम्म. मारून घेतली. हा हा.
भक्त पुंडलिका लागला की मला तो काचच हा अण्णांच्या गाण्याचा.
हा ना.
मग एक वर्षी पेठ आरसोलला पार्टी लागली.
बर.
पेठ आरसोलला 4-5 पार्ट्या होत्या. रघुभाऊ होते, पांडुरंग मुळे होते, भिका भीमा होते, तुकाराम खेडकर होते काय.
हम्म.
आणि आम्ही आपलं त्या आंबराईमध्ये गेलो कपडे धुवायला, आंघोळीला, गाड्या गेल्या. आणि तिकडून मग आम्ही 5-7 ढोले होते काय. अण्णा पिंगीवाडीकर होतो, मधु लोंढे होता, मग माधव खोडे, आम्ही सगळी गँग आम्ही आंघोळीला गेलो.
हा. हा गँग, हा तुम्ही हा दोन.
आणि मग आम्ही तिकडून जरा थोडं पेलं का आमची झाली मजाक.
हम्म.
आणि मग आम्ही आंबर बसलो परत. म्हणजे थोडं आता ते मला म्हणजे एक गलास घ्यावं. म्हणलं आता नाही येणार का, मला संध्याकाळी भक्त पुंडलिकाचे गाणं काय मला सुटत नाही. म्हणजे कोणचं गाणं आहे?
बरोबर.
तर म्हणलं असं असं म्हणून दाखवलं मी. म्हणलं असं असं अण्णांचं गाणं आहे, ते गाणंच सुटलं. आता मी अंगठ्या बाजून मला काही नोटेशन डोक्यात नसतं बसत, ते ऐकूनच नोटेशन बसवायचं ना.
हा डोक्यात आहे. हम्म.
त्या कारणाने मग त्यांनी मला थोडी माहिती दिली की म्हणले मात्र मोजा. मग त्यांनी मला ते 2-3 ढोल्यांनी माहिती दिली.
हा हा.
म्हणजे मग ते बोटं मात्र मोजले. म्हणजे 16 मात्रा म्हणजे गाणं सुटते, ह्या न शब्दापासून धरले ना बरोबर गाणं सुटते.
हा.
मग त्या दिवशीच पेठ आरसूला गाणं ते तोडलं मी.
हा ना.
तोडलं. तोडल्यानंतर उतरताना अण्णांनी माझ्या पाठीवर हात टाकला. म्हणजे आज कसं काय जण भाऊ गाणं सुटलं. म्हटलं तोंड माझं सुटलं माझ्या हाताने, तेव्हा गाणं सुटलं. काय सण होत नव्हतं, मी जोरा खायचो.
हा. सण होत नव्हतं.
अण्णा मी म्हणायचो अण्णांचं काय नाही, मी चुकवतोय, अण्णांचं काय मजा करते थोडं.
हम्म.
काय अण्णा काय तुम्ही चुकता का मी चुकतो, मला काय कळतच नाही. मी त्यांना एकदा दोन शब्द बोलता बोलता माझ्या तोंडातून गेले. म्हणलं अण्णा हे गाणंच मला तुटत नाही, काय होते तुम्ही चुकता का मी चुकतो नाही.
हा हा.
म्हणले मी तुझी मजा घेतोय. म्हणले तुम्ही मुरकी ताण घेतली की मग माझं गाणं तुटत नाही, मीटरमध्ये येत नाही, मीटरच्या बाहेर जाते.
सुटत नाही, बरोबर आहे. येत नाही, बरोबर. बरोबर.
मग ते काय एकदा गाणं जर तोडलं मग माझे पक्क ध्यानात राहिले की जागा गाणं कुठून धरायचं कुठून तोडायचं काय. मग ते मी काही मग झोपेतून उठून वाजवणार. भक्त पुंडलिक लागला की मला काय नाही काय वाटत.
हम्म. तसं संत तुकारामामध्ये तसं भीती वाटायची संत तुकाराम तुका.
हो, संत तुकाराम हे संत तुकाराम कुणीच वाजवत नव्हतं. पहिले ते आमचे जुने डोले बबनराव शिंदे टाकळीचे, अण्णांची त्यांची साथ होती, ते वाजवायचे.
हा हा. बर. बर बर.
त्याच्यानंतर काबू गावकरांनी वाजवलं, पण एवढं जजमेंट नाही जमलं.
पण मला काय म्हणायचं, समजा जर संत तुकाराम नाट्य लागलं, तुम्ही तुमची काय अवस्था व्हायची मला ते सांगा.
हो, माझी अवस्था अशी की पहिल्या अभंगवाणी अभंगवाणी झाली, अभंगवाणी झाली की अण्णांच्या वव्या असायच्या त्या अर्ध्या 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 शब्दाच्या, मग ते वाजवावं लागायचं, ते मीटरमध्ये जायला पाहिजे, तेवढ्या टायमातच तुटलं पाहिजे आणि जास्त वाढवता काम नाही, कमी बी नाही पडतं काम.
अभंगवाणी. हा. अरे हो हा. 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 जास्त हे
मग ते मला म्हणायचे तूच वाजव. मग काय वेळेला मला म्हणले आता तू ढोलकी वाजवतो, मग एक टायमाला पखवाज वाजव म्हणले.
बरं.
हा, म्हणजे पखवाज आपल्याला आणि मजा येईल म्हणले.
हा.
मग मला पखवाज वाजवायला सांगायचे काय.
हा.
मग त्याच्यानंतर मला त्यांनी, मग आम्ही मुंबईला पार्टी गेली. मुंबईला पार्टी गेलो ते नवीन वाद्य त्यांनी आणलं, बोंगो कोंगो काय ट्रेबल अमकं तमकं.
हा हा. हा.
म्हणले आता याला तू वाजवशील, तू झाडा करशील म्हणले. मग मला ते वाजवायला द्यायचे काय नवीन वाद्य असल्यामुळं.
हा हा.
मग मी ते मीटरमध्ये वाजवायचो, अण्णा म्हणायचे तूच वाजव.
हम्म.
त्याच्यानंतर मग आम्ही अण्णांनी माणसं ठेवली काय, हा त्याच्यावरली माणसं.
हा हा वाजवायला ते. नाही नाही, म्हणजे तो मला काय विचारायचं की बाबा की संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर वगैरे नाट्य लागलं, तुम्हाला ते एक प्रकारची भीतीच वाटायची.
लय भीती म्हणजे अहो
ते वाजवणे बरोबर, वाजवणे तर असू द्या, पण त्यांची पात्र सुद्धा ते करताना.
पात्र म्हणजे असं होतं की संत तुकाराम ज्ञानेश्वर माझी माऊली लागलं तर त्या दिवशी वशात खाणे नाही, दारू पिणे नाही.
नाही नाही. हम्म.
ज्या दिवशी वशात दारू पेतन खातान तुम्ही आंघोळ काय काय लगेच आंघोळ का करायला लावणार ती बाहेरल्या पाण्याने, आणि मग स्टेजवर जायचं, तसं स्टेजवर जायचं नाही.
जायचं.
असे दोन्ही मालकांचे नियम होते, भाऊंचे नियम होते, अण्णांचे नियम होते.
हम्म.
अण्णा भूमिका ती करायची म्हणजे त्यांच्यापाशी पाया पडल्याशिवाय स्टेजवर चढणे नाही काय. हो, स्टेजवर जाताना सुद्धा त्यांचं दर्शन करणार आणि आम्ही स्टेजला चढणार. संत तुकाराम ज्ञानेश्वर माझी माऊली लागले हो. लोक आजोबा नाव काढतात अण्णांचं, की म्हणजे संत तुकाराम करावं ना दत्ता महाडिकली काय भक्त पुंडलिक, संत गाडगे बाबा झाला उदार वाल्मिकीचा, एवढे मग मी वाजवलेले माझ्या हातावरच होते.
बरोबर आहे. वाजवले वाजणार.
हा, भक्त पुंडलिक झाला उदार वाल्मिकीचा, म्हणजे सामाजिक वाजवायचो मी.
हो हा.
ते डावच्या बाईच्या रक्ताचा, हा खुर्चीसाठी करमेना काय असे जे सुराने पेटली लावणी.
हा म्हणजे जो जे सामाजिक नाट्य. नाही नाही, पण ते कसं व्हायचं, त्यांच्या गाण्याला नाही का तुम्हीच लागायची.
हो,
ते त्या दिवशी तुम्ही जर नसेल वाजवायला तर त्या गाण्याला त्यांना असा मूड नव्हता.
मूळ नव्हतं म्हणजे त्यांना मजाच वाटत नव्हती.
मजा हा ते गाण्याला वाजवतो ते कसं व्हायचं की तुम्ही ते गाणे जरी म्हणायला लागले स्टेजच्या पुढे फ्रंटला तर तुम्ही त्यांच्या पाठीमागच असायचे.
हो, पाठीमाग 24 तास मी मागत असायचो.
म्हणजे ते नुसतं तोंडाकडे बघत राहायचं असं कवा ये माणूस कधी.
हो, कवा काय म्हणतात.
हा.
आणि ज्या टायमाला अण्णा एखादा मला त्यांच्या मनस्थिती जागेवर नसेल, एखादा मला चिडले असले, मग त्यावेळेस लय सावध राहणार मी.
हा. हा.
सावध काही विचारला ढोलकी लावून तिथंच त्यांच्या पाठीमागच कवा लागवड काढतात, कवा सवाल जबाब साळू कवा म्हणतात, मग अचानक आपण काय करणार, मग तिथं मला आपल्याला बोलणं खावं लागत.
सावध बरोबर. हं. बरं. हं.
मग मी सावधच राहायचो. असं करून करून त्यांनी मला पक्की माहिती दिली आणि मग मी तयार झालो.
बाकी आहे. बरोबर.
तयार झाल्यानंतर माझ्या घरी अण्णांनी, मी आजही नाव घेतोय, अण्णांमुळे माझं नाव आहे. हे कालचा पुरस्कार मिळाला अण्णांमुळे मिळाला.
कोणता पुरस्कार भेटला तुम्हाला आता?
ह्यो इथं पहिलं अण्णांचं नाव आहे.
विठाबाई. का? हा हा हा.
काय अण्णांचं नाव आहे, तुम्ही कोणत्या तमाशाला होते, किती वर्षे काढली, मुलाखत अशी तिथे घेतली.
हा. हा हा वर्ष हा.
त्या टायमाला मी सर्व सांगितलं. इथं मुलाखतवाले लोक आले ना, हा इथं ते मुलाखत घेतल्यानंतर म्हटलं मी अण्णाकडे इतके वर्षे काढले.
सांगितलं. आलते ना. हा हा. नाही मग. काय हा.
मग त्यांना गाण्यांची माहिती दिली, वगाची माहिती दिली.
हा. पण मला एक तुम्हाला सगळ्यात आवडतं त्यांचं गाणं कोणतं आहे? तुम्हाला आवडणारं गाणं किंवा हे गाणं मला लय आवडत होतं. त्यांचे गाणे मग भरपूर आहेत.
गाणी भरपूर आहे त्यांची, पण ते मी मी त्यांना आम्हाला विचारायचं कधी कधी पब्लिक बघून, अरे आज जरा भाऊ आज गाणं कोणतं अण्णा बघा तुमच्या विचाराने, पब्लिकचाच मोसम बघा, पब्लिक बघा किती काय आहे.
त्यांचे गाणे पण असं बाबा हे गाणं वाजवायला. हा. पब्लिक. हा. हा.
आणि त्या पद्धतीने गाणं मला कधी कधी मोडमध्ये विचारायचं चांगलं असलं ना, असं मोडमध्ये असलं की मग ती मोडमध्ये विचारणार मला.
हा हा हा.
मग मी ते त्यांना हौसने गाणं मोमीन बाईचं गाणं सांगणार, बाप एका बाई, हा हे गाणं त्यांना, अण्णा हे गाणं घ्या, मला ते गाणं आवडायचं जास्त, कारण मोमीन बाईचं गाणं होतं ते.
बाप्या का बाई. हा. हा, जास्त करून ते गाणं. हा.
आणि दोन तीनच कडे बरं आम्हाला उद्या रनिंगला लांब जायचं, मग आपल्याला गाणं 4 कडव्याचे 8 कडव्याचे गाणं सांगायचंच नाही, 2-3 कडव्याचे गाणं सांगितलं की मोकळं व्हायचं मग.
हा. नाही नाही, आपले एक दोन. आता तसं पाहायला गेलं तर आता तुम्हाला पुरस्कारही भेटलाय आणि त्यांच्या सानिध्यामध्ये तुम्ही भरपूर वर्ष काढलेत.
हो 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 काढले ना.
अण्णांच्या सानिध्यामध्ये केलेत. 1999 पर्यंत ते तुमच्या साथ, म्हणजे तेच साथीलाच होते तुमच्या, तुम्ही त्यांच्या साथीला होते.
होते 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 होते.
त्याच्यानंतर वारल्यानंतर त्याच्यानंतर पुढचं जीवन कसं काय काय झालं, त्याच्यानंतर पुढं काय केलं तुम्ही?
आम्ही त्याच्यानंतर आता काय झालं मग मी घरी असायचो. मग ते आमचे मगन मास्तर आणि आम्ही काय करायचो, प्रभात आहे आमची दिदी, आम्ही ते पंढरपूरचे कार्यक्रम करू लागलो शासनाचे, बेटी बढाव बेटी बचाव.
हा. हा. हा हा.
मग ते आम्ही एक वर्षी मला काय झालं की मगन मास्तर आम्ही गेलो, प्रभाजीजी आम्ही गेलो काय, आणि शंकरराव मोहिते पाटलाच्या फॅक्टरीवर मला झटका प्यारलाचा बसला, प्यारलाचा हाताला झटका बसल्यामुळं मग मी तिथून पुढे ते वाजवायचं कानाकडेच केलं.
त्याला झटका बसला. हम्म. वाजवणं बंद केलं.
हा राजीनामा थोडं कमी द्यायला लागलो.
बरोबर.
मग मला मस्त लोक म्हणायचे वाजवा वाजवा.
हा.
त्याच्या मी खूप प्रयत्न केले, पैसे घालवले, पुलतांब्याला गेलो, निरगुडसरच्या गोळ्या खाल्ल्या, डॉक्टरकडे गेलो, पण मला काही फरक वाटला नाही.
हा. नाही, बरोबर. ते हाताला त्या वाजवणाऱ्या हाताला तो तेवढा तो फटका.
हा नेमकं शाही पुढे आहे माझा, नेमका मेन हात आहे, त्याने मला वाजवता येत नाही.
हा हा. वाजवत नाही.
पण आता सध्या आता काय करताय तुम्ही?
आता काही नाही, सध्या बसूनच आहे. काय करायचं मला?
हा का, ते तर आहे.
काही नाही.
काय नाही.
हो, आता ते एखाद्या मला गाव गाड्याचं आपलं काम काय आलं तर वाजवायचं, तर ते आपलं तेवढं करतो.
काम हा ते असले ते चालते.
पोरांचा उद्योग.
पण मला फक्त आता एक लास्ट विचारायचं तुम्हाला असं का अण्णांच्या सानिध्यात राहिल्यानंतर तुमचं कसं म्हणजे दिवस कसे पलटले?
अण्णांच्या सानिध्यात राहिल्यामुळं माझे दिवस असे पलटत गेले. त्या अण्णांमुळे नाव झालं, मला एक त्याचा आनंद खूप वाटला.
आनंद हा नाव झाला.
आणि मला चार लोकात माझं नाव समाजात झालं, चार माणसात झालं, मला त्याचा खूप आनंद वाटतो.
बर.
आणि मी माझ्या तोंडाने कधी सांगत नाही. आजही लोक मला म्हणतात की अण्णांचं गाणं तुम्हीच वाजवा वायदंडे.
वाजव हा.
आजही तेवढंच ऐकून माझं छाती भरती, पोट भरतं, मला समाधान वाटतं. काय आज माझे ते चार लोक येऊन एवढी एक स्वाभिमानाने म्हणतात आणि किती माणसात मला म्हणतात नाही नाही ते गाणं त्यांनीच वाजवा, वायदंडे मामानीच वाजवा.
हा. वाजव त्यांनी वाजव वाजव.
आजही कलाकाराचं नाव मला घेतात. चांगले चांगले ढोलकीवाले, हलकीवाले, महिला मंडळ, फडमालक, मॅनेजर लोक आजही मला लोक नवाजतात आणि जवळ करतात.
नाव असं बरोबर. म्हणजे अण्णांच्या सानिध्यात राहिल्यामुळे तुम्हाला लोक अख्खा महाराष्ट्र ओळखतोय. तसं पाहायला गेलं तर अख्खा महाराष्ट्र ओळखतोय का बाबा ढोलकीपट्टू बाबा 30, 35, 40 वर्षाचे ढोलकीपट्टू जनार्दन वायदंडे हे म्हणजे एक नाव चांगलं ढोलकीच्या याच्यामध्ये घेतलं जातं.
हा, हो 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 हा. हो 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 हो.
तमाशा तमाशा जीवनाच्या याच्यामध्ये, तमाशा याच्यामध्ये. बरं, आता चला, तुम्ही माहिती दिल्याबद्दल मला आणि मी तुमच्यामध्ये आल्याबद्दल तुमचा आभारी आहे. तुमचा उत्तम आरोग्य आरोग्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
धन्यवाद, धन्यवाद.
हा.